So hi, welcome to our channel Konkan The Heaven. तर आज आहे रामनवमी. तर सर्वांना श्रीराम नवमीच्या सगळ्यांना सगळ्यांना खूप खूप अशा शुभेच्छा. तर आज vlog करण्याचं कारण म्हणजे काय, तर तुम्हाला एक आनंदाची बातमी आम्हाला शेअर करायची आहे. तर आमचं channel मोनेटाइज झालेलं आहे आणि त्यामुळे सर्व जे काही माझे सबस्क्रायबर्स आहेत, व्ह्युअर्स आहेत किंवा जे कोणी आप्तेष्ट आहेत, थोरा मोठ्यांच्या आशीर्वादाने या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत की त्यांनी जास्तीत जास्त माझ्या चॅनलला लाईक केलं, शेअर केलं, सबस्क्राईब केलं, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आणि channel monetize झालेलं आहे याचा आम्हाला खूप आनंद झालेला आहे की लोकं आम्हाला बघतात, लोकांना आम्ही आवडतोय आणि सजेशन्स पण काही येतात तर ते पण आम्ही आमच्यामध्ये इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न करतोय. तर हे सगळे क्षण तुमच्यासोबत साजरा करण्यासाठी हा खूप महत्त्वाचा क्षण आहे आमच्यासाठी. तर ते आम्ही साजरा करण्यासाठी तुमच्यासोबतच आज आपण जात आहोत पावसला आणि ganapatipulela. तर बऱ्याचदा आम्ही ganapatipule आणि पावसला गेलेलो आहोत, पण तिथलं कधीही शूटिंग म्हणजे आम्ही कधीही vlog केला नाही. तर आज सहजच मनात आलं की आज श्रीराम नवमी आहे, तर त्यानिमित्ताने आपण या दोन धार्मिक स्थळांना भेट देऊया आणि त्याचबरोबर तुम्हाला जाणून घेता येईल की तिकडचं वातावरण सध्या कसं आहे किंवा तिथे काय काय गोष्टी होतात. तर जाऊया. ganapatipulela जातोय आणि निवळीत आल्यानंतर वडापाव घेतला नाही आणि तो खाल्ला नाही असं कधी झालंच नाहीये. तर वडापाव घेतलेले आहेत आणि हा वडापाव आहे निवळीचा प्रसिद्ध आस्वाद वडापाव. तर तो खाल्ल्यानंतर आता पुढे आपण प्रवासाला सुरुवात करूया. आम्ही आता पोहोचलेलो आहोत. तुम्ही बघत असाल भरपूर गर्दी आहे मंदिरामध्ये, भरपूर गर्दी आहे आज रामनवमी निमित्त. तर हे आहे ganapatipulyaचं मंदिर, स्वयंभू आहे. तसेच नवसाला पावणारा सुद्धा ganapati म्हणून प्रसिद्ध आहे. तर याच्या पाठीमागची एक ऐतिहासिक कहाणी आहे किंवा गोष्ट आहे. जे भिडे राहत होते तर ते ganesh गुळेच्या इथं राहत होते आणि त्यांची जी गाय होती ती रोज एका डोंगरावर जाऊन अभिषेक करायची आणि ती सापडायचीच नाही त्यांना. म्हणजे जवळजवळ ती रोज सकाळी जायची आणि संध्याकाळी यायची. त्यामुळे त्यांनी शोध घेतला तेव्हा त्यांना कळलं की इथे असा एक म्हणजे मूर्ती आहे की जी, आणि मग त्यांना नंतर त्यांच्या स्वप्नामध्ये पण एक ganapati आला होता की तो म्हणाला की ज्या कोणी लोकांच्या इच्छा अपूर्ण राहिलेल्या आहेत त्यांची पूर्ती करण्यासाठी मी ganapatipule इथे प्रगट होणार आहे. तर तू माझी मूर्ती ती शोधून काढ आणि सगळ्यांसाठी दर्शनासाठी खुली कर आणि ज्यांच्या मनोकामना अपूर्ण आहेत त्यांच्या मी पूर्ण करेन, अशी एक आख्यायिका बोलली जाते. तर त्यामुळे इथे जे ganapati आहेत ते प्रकट झाले आणि ज्यांच्या इच्छा पूर्ण होणार आहेत तर त्यांनी जरूरच, ज्यांना इच्छा वेगवेगळ्या आहेत त्यांनी जरूरच या ganapatipulela भेट द्यावी. आणि प्रसाद पण असतो. आणि हा बघा समुद्र किनारा, तर भरपूर गर्दी आहे समुद्रकिनारा. आज रामनवमी असल्यामुळे सुट्टी आहे. तर आम्ही आमचं दर्शन चांगलं झालेलं आहे. आता आम्ही महाप्रसाद घेतोय. तर महाप्रसादाची वेळ जी आहे ती 12:30 ते 2 दुपारी आणि सायंकाळी 7:15 ते 8:15 एवढी वेळ आहे. त्यामुळे तुम्ही महाप्रसादाचा लाभ घेऊ शकता. हा आहे ganapatipuleचा समुद्रकिनारा. लहान मुलांसाठी भरपूर राईड्स वगैरे आहेत आणि त्यामुळे बसायला पण जागा आहे. पण उन्हामध्ये खूपच त्रास होत असल्या कारणामुळे लहान मुलं खूप मजा घेतात. पण आलात तर तुम्ही असं थोडंसं ऊन कमी झाल्यावरच समुद्रकिनाऱ्यावर यावं, कारण त्यामुळे तुम्हाला मजा पण मिळेल बघायला. तर आहेत रायडिंग वगैरे चालू आहेत, गाड्या आहेत, त्यानंतर लहान मुलांसाठी बोटिंग वगैरे आहे. तुम्हाला बनाना राईड पण दिसेल याच्यात. तर मी तुम्हाला मगाशी दाखवलं ganapatipuleचा समुद्र किनारा. तर हाच तो किनारा आहे, अथांग असा समुद्र जो पूर्णपणे पसरलेला आहे. खूप छान व्ह्यू आहे. जेव्हा तुम्ही आता आम्ही ganapatipuleवरनं pawas ला चाललेलो आहे आरेवारे मार्गे, तर ह्या मार्गे जर तुम्ही गेला तर तुम्हाला नक्कीच हा पॉईंट बघायला मिळेल. आणि खाली जाण्यासाठी सुद्धा तुम्हाला तिकडे रस्ता आहे, तो दिसत असेल तुम्हाला, तर तिथपर्यंत तुम्हाला खाली जाता येईल आणि समुद्राचा छानपैकी असा आनंद घेता येईल. वाव, मस्त मस्त वाटतंय, खूप छान वाटतंय आज. वा. आणि तुम्हाला लाटांचा पण असा आवाज येत असेल हळूहळू. तर अशा लाटांसारखं व्हावं सगळ्यांनी आणि सगळ्यांना सामावून घ्यावं. खूप जणांना आवडतं समुद्र बघायला, म्हणजे एक त्यांना एनर्जी मिळते, विटॅमिन सी म्हणतात ते. तर कोकणातल्या लोकांना हे खूप म्हणजे नेहमीच आहे. म्हणजे बाहेरची लोकं येतात त्यांच्यासाठी तर हे म्हणजे एक प्रकारची पर्वणीच आहे असं आपण म्हणूया. तर अथांग असं समुद्रकिनारा आणि कोकणाला खूप छान असं वैभव लाभलेलं आहे. त्यामुळे konkan असं संपूर्ण असा वैभवशाली आहे फक्त समुद्रांमुळे. आणि त्यामुळे कोकणात नक्की फिरायला या ही माझी विनंती आहे तुम्हाला.
तर आम्ही निघालो आहोत पावसला आरेवारे मार्गे. तर तिथे आरेवारे बीच रिसॉर्टजवळ एक झीप लाईन आहे. तर तुम्ही झीप लाईनद्वारे समुद्र किनाऱ्याचा आनंद घेऊ शकता. तुम्हाला दिसत असेल ती झीप लाईन. तर आपण जात आहोत पावसला. हे आहे झरी विनायकचं मंदिर. नवीन मंदिर बांधलंय, आधी जुनं होतं, हे नवीन मंदिर बांधलेलं आहे. तुम्ही बघू शकता, खूप छान आहे. आणि हा रस्ता जात आहे पावसला. वाव, आता छान व्ह्यू येणार आहे मस्तपैकी. टर्नवर टर्न येणार आहेत, नागमोडी वळणं, आजूबाजूला झाडं. वाव. तर तुम्ही बघू शकता आंबे लागलेले आहेत झाडाला. हिरवं फळ आहे, अजून जरा मोठं नाही झालेलं. आम्ही पावसला चाललो तर रस्त्यामध्ये आम्हाला आंब्याचं झाड दिसलं, तर ते आम्ही शूटिंग केलं आत्ता जस्ट. बघा तुम्ही, आंबे तुम्हाला दिसत असतील. आंब्याची बाग आहे ही, रस्त्यावरच आहे. हिरवगार आहे झाडं. ही सगळी पूर्ण बागच आहे ह्याची आंब्याची. त्या आंब्याच्या बागेला खूप राखावं लागतं, खूप त्याचं सगळ्या गोष्टी करायला लागतात. पूर्णपणे आंब्याचीच बाग आहे. पूर्ण जो पट्टा मी तुम्हाला दाखवते वरच्या साईडचा, पूर्णपणे आंब्याची बाग आहे. थोड्या थोड्या अंतरावर आंब्याची झाडं असतात. हा बघा व्ह्यू, आंब्यांच्या झाडांची बाग. वाव.
तर आम्ही पोचलेलो आहोत पावसला. स्वामी स्वरूपानंद महाराजांचं समाधी मंदिर आहे पावसला. आणि त्याचबरोबर त्याच्यासमोरच देसाई बंधुवाल्यांचं फॅक्टरी आउटलेट आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला इथे मँगो ज्यूस मिळेल, तसेच सॉफ्टीसुद्धा मिळेल. तर आधी आम्ही दर्शन करणार आहोत आणि मग नंतर सॉफ्टीचा आनंद घेणार आहोत. तर आम्ही या ठिकाणी आलो होतो, दर्शन घेतलं, पण आतमध्ये मोबाईलचीच हे अलाउड नसल्यामुळे आम्ही काही करू शकलो नाही कॅप्चर. पण हे मंदिर आहे सगळं. तर हा मठ आहे स्वामी स्वरूपानंद महाराजांचा. तर इथे पण महाप्रसाद असतो दुपारी 12 ते 2 वाजेपर्यंत. आणि आज काहीतरी कार्यक्रम आहे, म्हणजे आम्हाला ऐकू येते, बहुतेक पारायण वगैरे असू शकतं. आणि हे जे तुम्हाला समोर दिसतंय कौलारू ह्याच्यात, तर हे स्वामी स्वरूपानंद महाराजांचं जन्मस्थळ आहे.
तर अशा प्रकारे आम्ही pawas आणि ganapatipule हे दोन धार्मिक स्थळ केलेले आहेत आणि हा भाटे बीच आहे. तर मला असं वाटतं जे रत्नागिरीला राहतात त्यांनी पावसला आणि नंतर ganapatipuleला किंवा ganapatipuleला pawas करून भाटेला जर तुम्ही आलात तर लहान मुलांना तिथे खेळायला पण बऱ्याच अशा गोष्टी आहेत. तर आज पूर्ण दिवस आम्ही इथे घालवला आहे, खूप छान वाटतंय, थोडंसं माइंड फ्रेश झाल्यासारखं वाटतंय आणि धार्मिक स्थळी आल्यानंतर एक भक्तिमय असं वातावरण आपल्याला लाभलेलं आहे. त्यामुळे आजचा दिवस खूप छान गेलेला आहे आणि वातावरण पण सुंदर होतं. तर आजचा vlog तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव आहे konkan The Heaven. आणि खूप खूप धन्यवाद, आज सर्वांनी माझा व्हिडिओ बघितला आणि vlog बघितला. vlog कसा वाटला ते सांगा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.